अ, माझा धन्यवाद सर.
स्वागत आहे मॅडम आपलं मराठी चॅनलमध्ये.
अ, माझा फक्त उद्देश हाच होता की माझी जी अपंग शाळा आहे, जी वडिलांनी, मी आधी पण सांगितले की अपंग शाळा ही संकल्पना माझ्या वडिलांनी चालू केली आहे आणि ह्या शाळेसाठी जेवढं काही स्पेशल मला करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमच्या शाळे आमच्या सगळ्यांसाठीच हा खूप वेगळा अनुभव होता. मी ह्या सगळ्यांना हा मूवी दाखवला, जो त्यांच्यासाठी देखील मोटिवेशन, त्यांना देखील मनोबळ वाढवणारा होता. मला अशीच इच्छा आहे की आपण हे जे असे स्पेशल स्टुडंट असतात ह्यांना कमजोर न समजता ह्यांच्यासाठी चांगल्या रीते, चांगल्या पद्धतीने त्यांना जे काही करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि मी आधी पण सांगितलंय की ही स- आपण निवासी अपंग शाळा ही आमच्या पूर्ण संस्थेमधील आमच्या सगळ्या सदस्यांशी खूप जवळची अ, संस्था आहे, कारण ह्या संस्थेपासूनच, ह्या शाळेपासूनच आमच्या संस्थेचा मोठा वटवृक्ष झाला आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांसाठी आज देखील मी हे केलं आहे आणि इथून पुढे देखील ह्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी जेवढं मी काही करेल ते खूप जास्त असेल आणि त्यांच्या इथून पुढे त्यांना प्रोत्साहन मिळेल किंवा त्यांचं मनोबळ वाढेल, हे त्यासाठी मला जेवढं करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि ह्या सगळ्या ह्या प्रकल्पामध्ये मला विद्यार्थी तर माझ्यासोबत होतेच, तसेच ह्या शाळेचे मुख्याध्यापक मा माननीय परमेश्वर पाटील सर, स्टाफ आणि सर्व सेवक यांनी देखील खूप सपोर्ट केला आहे आणि ह्यांच्या मदतीशिवाय हे शक्य झालं नसतं, त्यामुळे मी त्यांचे देखील आभार मानते.
आम्ही खरं म्हणजे स्वतःला म्हणजे भाग्यवान समजतो की आम्हाला अशा दिव्यांग विद्यार्थ्यांची सेवा करायला मिळते. त्या शाळेमध्ये म्हणजे त्या नोकरी आम्हाला मिळाली. आमच्या कैलासवासी अशोकराव हाके पाटील यांनी ही सुरुवातीला आमची ही शाळा काढली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही शाळा चालूच ठेवली आणि आज तागायत ती चालू आहे. आणि आम्हाला हे सगळं करताना खूप आनंद वाटतो आणि हे करत असताना आम्हाला संस्थेचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे. अं, हाके साहेबांनी तर आम्हाला सपोर्ट केलाच केला, पण त्यांची कन्या अं, मानसी ॲडव्होकेट मानसी हाके यांनी वारंवार या विद्यार्थ्यांमध्ये येऊन त्यांना काय लागतं, त्यांच्यासाठी काय पाहिजे, मग खेळाचं साहित्य असेल, त्यांना काही आवडीनिवडी असतील, हे प्रत्येक वेळा वारंवार येऊन आम्हाला सहकार्य करत असतात. आणि याचबरोबर आता हे पिक्चर आम्हाला माहीत नव्हता, पण त्यांनी कुठं तर युट्यूबवर वगैरे बघितलं आणि आम्हाला सांगितलं की नाही, मला ह्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना घेऊन जायचंय, तुम्ही सगळे तयारी करा. आणि स्वतः गाडी करून ह्या सगळा खर्च स्वतः त्यांनी केलेला आहे. अ, त्याबद्दल आम्ही मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि आम्हाला अशीच ईश्वरानं यांची सेवा करण्याची संधी द्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
अपंगाला असं नॅशनल लेवलला आपण देणार.
हो सर, माझ्या शाळेतील गेल्या वर्षी अ, राज्यस्तरीय म्हणजे अ, धावण्यामध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये धावण्यामध्ये प्रथम आली आपली लोकरे म्हणून अ, जगळपूरची आहे, ती धावण्यामध्ये प्रथम आली. त्यामुळे आम्हालाही खूप आनंद वाटत असतो आणि वारंवार आम्ही दरवर्षी हा प्रयत्न करतच असतो. यावर्षी आम्ही नागपूरला प्रथमच आलेलो आहोत. तर आमचे विद्यार्थी व आमचा पूर्ण स्टाफ हे सगळं आम्हाला सहकार्य करत असतो आणि अतिशय आनंदाने हे आम्ही स्वीकारलेलं आहे आणि काम पण करतो.
आमिर खान आमिर खान कोण होता?
हिरो होता.
कोच शिकवणारा.
ते व्हॉलीबॉल शिक शिक्षकाप्रमाणे व्हॉलीबॉल खेळायला शिकवत होते.
कोच.
हा.
या अगोदर पिक्चर बघितला होता का?
नाही.
असं कधीच कुठल्या थिएटरमध्ये पिक्चर बघितला नाही?
नाही.
कसा?